Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रभाग क्रमांक चौदा माजी नगरसेवक हारुन शेख यांच्या संपर्क कार्यालयासमोर माजी महापौर माननीय अलकाताई राठोड यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण व खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात माजी महापौर अलकाताई राठोड यांनी आपले मनोगत व्यक्त केले व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते क्षीरसागर साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे अजीम जमादार, मुजम्मिल शेख, युनुस शेख, सलीम ताडपत्री, सलीम मनुरे, मोहसिन फुलारी, अकबर शेख, इब्राहिम कलबुर्गी, फारूक शेख, आसिफ शेख, सत्तार छोटू मियाँ, सलीम शेख, अली शेर, जुनैदी, नईम मैंदर्गीकर, आबिद शेख, अफजल शेख, अफजान शेख, हाजी मकबूल बडेपीर, इब्राहिम रचभरे, कुरेशी साहब, महबूब कर्नूल, अखलाक यादगीर आदी मान्यवर उपस्थित होते.
दिनाच्या सगळ्या माध्यमांना हार्दिक शुभेच्छा. अ, गेली सत्त्याण्णव सालापासून ते आतापर्यंत हरुण जे माजी नगरसेवक आहेत आणि ह्या भागातले अतिशय लोकप्रिय असे काँग्रेसचे आणि सेवा दलाचे नेते म्हणायला पाहिजे, आता खूप सिनियर मोस्ट आहेत.
या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक हारुण शेख यांनी केले होते. सर्व मान्यवरांचे हारुण शेख यांनी आभार मानले.
त्यांनी हा पंधरा ऑगस्टच्या झेंडावंदनासाठी मला बोलवलं, पण मी मनापासून त्यांचे आभार मानते. अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि ह्या स्वातंत्र्याचा आनंदोत्सव आपण एक सण म्हणून साजरा करतोय आणि नेहमी करत राहू. स्वातंत्र्य दिनाच्या हे विसर आपल्या ह्या युवा पिढींना, आपल्या मुलांना नाही व्हायला पाहिजे, म्हणून हे सण साजरा करायलाच पाहिजे. आणि ह्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी मला असं वाटतं की सगळ्यांना एक संकल्प करायला पाहिजे. संविधानाची, आपण जे संविधान लिहिलं आहे त्या संविधानावरती जे आपलं राज्यकारभार चालतंय ते वाचवण्यासाठी म्हणून आपण प्रयत्न केलं पाहिजे. सगळ्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आणि या स्वातंत्र्य दिनाचा आपण जो इतिहास आहे तो इतिहास आपल्या युवकांना, नवीन पिढींना माहिती होण्यासाठी म्हणून तो इतिहास सतत सांगत गेला पाहिजे की बाबा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मातून महात्मा गांधी ह्यांनी आपल्याला ह्या लोकांनी दिला आणि बरेचसे आपले बलिदान दिले स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, आणि म्हणूनच आपण आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनानिमित्त आपा आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा. या चौकामध्ये कायमस्वरूपी ध्वजारोहण करून राष्ट्रप्रेम जागृत करणारे हरुणभाई यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. या दीडशे वर्षाची ब्रिटिशाची गुलामी ज्या दिवशी संपली आणि आपण स्वतंत्र झालो तो आजचा हा दिवस आहे. खरं तर व्यापार करायच्या निमित्तानं आलेल्या ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलं ते तब्बल दीडशे वर्ष केलं, परंतु काय लोक फासावर गेले, काय लोक तुरुंगात गेले, लाट्या काट्या खाल्ल्या आणि आपल्या त्या जुन्या लोकांनी आपल्यासाठी त्याग केला म्हणून आज एवढ्या मोठ्या चौकामध्ये रस्त्यामध्ये आपण ध्वजारोहण करू शकतो. हे गेल्या कित्येक वर्षाखाली बलिदान दिलेल्या लोकांची पुण्याई आहे आणि म्हणून त्या सर्व बलिदान दिलेल्या लोकांना सुद्धा मी वंदन करतो, नमन करतो आणि पुनश्च एकदा स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.